चार वर्षापूर्वी या गैबीदेवाच्या डोंगरावरती आम्ही शाळकरी मुलांनी, काही मित्रपरिवारांनी मिळून या ठिकाणी फार मोठ्या बियांचं रोपण केलेलं केलेलं होतं. परंतु त्यातल्या बऱ्याचशा बिया या पावसानं वाहून गेल्या. त्याचं कारण असं आहे, कारण हा जो डोंगर आहे प्रचंड उताराचा डोंगर आहे. हा गैबीदेवाचा डोंगर इथून जरी हा छोटा दिसत असला तर खूप मोठा उंचीचा हा डोंगर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आम्ही बिया लावल्या त्यावेळेस पाऊस काळ कमी होता, त्यामुळं काही मर्यादित बिया या ठिकाणी उगवल्या होत्या. पण ज्या काही बिया या ठिकाणी रुजल्या त्यामध्ये सर्वाधिक ह्या सीताफळींच्या बिया आहेत. तर या वाटेच्या कडेला, रस्त्याच्या कडेला ह्या अशी सीताफळं आज उगवलीत. आणि विशेष म्हणजे या सीताफळांना आता कळ्या देखील आलेल्या आहेत. पहा, ह्या कळ्या दिसतात का? कळ्या आल्यात, फुले आलेत. प्रश्न काय आहे की आपण जी निसर्गासाठी दिलं आणि निसर्गातून जे आलं ते आपल्याला काही मिळालं, परंतु आपल्यापासून काही दुसऱ्यांनाही मिळावं म्हणून ही सेवा. तर या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात या सीताफळी रुजलेले आहेत आणि निश्चितच येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी, पाखरांसाठी या ठिकाणी आल्यानंतर त्याला एखादं गोड रसरशीत सीताफळ जरी खायला मिळालं तर तर त्याचा आत्मा निश्चितच तृप्त होईल आणि हीच खरी पावती आहे. आणि म्हणून कुठंतरी आज ही छोटी छोटी झाडं एक सलग एका रांगेमध्ये दिसल्यानंतर असं वाटतं की आपण जे काही या ठिकाणी रोपण केलेलं होतं त्याचं फार नाही, परंतु काहीतरी थोडंफार समाधान मिळतं आहे आणि थोडंसं यशही मिळतं आहे. कारण निष्काम केलेली सेवा ही पूर्णतः वायाला जात नाही. निसर्ग त्याचं फळ, त्याचं मूल्य हे निश्चित वेळेनुसार दाखवून देतो. तर ते आज या ठिकाणी बघून आम्हाला समाधान वाटते. मित्रपरिवाराला विनंती आहे, जे या ठिकाणी माझ्यासोबत बिया लावण्यासाठी होते त्यांनी एकदा या ठिकाणी येऊन जा, कारण तुम्ही जो तुमच्या जीवनातला अमूल्य वेळ या कामासाठी दिलेला होता त्याचं फलित या ठिकाणी अंकुरून आलेलं आहे आणि ती झाडं तुमच्यासाठी सुद्धा भेटीसाठी आतुरलेली आहेत. कारण त्यांना या ठिकाणी जागा दिली, रुजण्यासाठी बळ दिलं, रुजण्यासाठी सहाय्य केलं, यामध्ये तुमचा वाटा निश्चितच आहे. या कमीत कमी इथे सत्तर ऐंशीपेक्षा जास्त नुसत्या या देवाच्या वाटेवरती सीताफळी उगवलेल्या आहेत. आजूबाजूला तर भर भरपूर प्रमाणात आहेत. कारण आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी सीताफळ लागवड करायला सुरुवात केलेली होती, बिया लागव लावल्या होत्या, त्यामध्ये श जास्तीत जास्त कडुलिंबाच्या बिया होत्या. परंतु कडुलिंबाच्या बिया ह्या बहुतेक वाहून गेल्या किंवा कुजल्या म्हणा किंवा त्यावेळेच्या परिस्थितीमुळे त्या रुजल्या नाहीत. परंतु सीताफळ हे कुठल्याही बिकट परिस्थितीत शंभर टक्के रुजतं हे यातून दिसून येतं. धन्यवाद.